भुताचा जन्म. लेखन द मा मिरासदार. गुंडगुळ्याचा माळ हे ठिकाण भूताच्या दृष्टीने अगदी गैरसोयीचे होते. ना तिथे एखादी पडकी विहीर, ना पडका वाडा. पिंपळ वड असली प्रचंड झाडेही त्या ठिकाणी अजिबात नव्हती. काही ठिकाणी उगीच आपल्या चार दोन बाबळी होत्या, पण बाभळीसारख्या काटेरी झाडांवर बसण्या इतकी भूते काही मागासलेली नव्हती. विहीर आड तर सोडाच, पण भूतांचा बाजार म्हणून प्रसिद्ध असलेला मसनवटीचा भागही तिथे कुठे आसपास नव्हता. म्हणजे भूताचा जन्म व्हायला ती जागा अगदीच निरुपयोगी होती. येऊन जाऊन एक पिंपरणी त्या माळाच्या माथ्यावर अलीकडेच उतरणीवर तग धरून होती. ती किंचित वाकलेली होती. यामुळे हजामत केलेल्या भटजीच्या डोक्यावरील शेंडीसारखेच तिचे सौंदर्य दिसत होते. या पिंपरणीच्या पाठीमागे एक लहानशी डगर होती. तिच्या कडेने थोड्याशा बोराट्या, तरवड, बस एवढीच त्या माळावर अपूर्वाई होती. अशा या भकास वृक्ष ठिकाणी जन्म घ्यावा असे कुठल्याही शहाण्या भूताला वाटले नसते. पण शहाणा आणि गाढव हे दोन प्रकार माणसांप्रमाणेच भूतातही असल्यामुळे एक भूत ते नको नको म्हणत असताना त्या ठिकाणी जन्माला आले. आता आपण कुठे जन्माला यावे हे कुणाच्याच हातात नसते. त्यामुळे त्या भूताला या गुंडगुळ्याच्या माळावर अगदी नाक मुठीत धरून जगात उडी घ्यावी लागली. म्हणजे झालं काय, त्या दिवशी अमावस्या होती. रात्रीचा काळाकुट्ट अंधार सगळीकडे दाटला होता आणि अशा भयानक वेळी पैलवान तुकाराम लांडगे हा त्या माळावरच्या गाडीवाटेने खालच्या वस्तीकडे चालला होता. तुकाराम म्हणजे देशमुखाने पाळलेला पठ्ठ्या होता. रोजचे पाच पाचशे जोर आणि खाटूम खुटूमचे जेवण कधी चुकत नसल्यामुळे त्याच्या दंडाच्या बेडक्या कडक फुगल्या होत्या. मांड्यांचे पट फिरत होते, गर्दन उतू चालली होती आणि आधीच आखूड असलेले नाक गालात गडप झाले होते. कानशिलांवर गुच्छे बसून बसून त्यांची भजी झाली होती आणि एखाद्या जवान बाईसारखी त्याची छाती उभार होती. तो चालू लागला म्हणजे एखाद्या अंबारीचा हत्ती झुलल्यासारखे वाटत होते. पण एक गोम होती. तुकाराम आडनावाने लांडगे असला तरी त्याचे काळीज उंदराचे होते. देवधर्म, भूतपिशाच, जादूटोणा, मंत्रतंत्र असल्या गोष्टींना तो फार दचकत असे. म्हणून आज अंधारातून चालत असताना त्याची छाती लटलट करीत होती आणि तोंड कोरडे पडले होते. मनात नाना विचार येत होते. हा माळ एकल्याने तुडवायचा, सोबतीला कोणी नाही. समजा धरलं एकदम भूतानं आणि घोळसलं म्हणजे मग काय करायचं?
भूताला दंडवत घालून त्याचे पाय धरायचे, पण चायला ते उलटे असायचे. का इकडच्या बाजूने नमस्कार करून तिकडच्या बाजूने पाय धरायचे? छे छे, त्यापेक्षा सुसाट पळावं हे चांगलं. पण तसं तरी होईल का? हात लांब करून धरलं त्याने, मग मग मात्र सोडायचं नाही ते. बायली, काय करावं बरं? तुक्याच्या लहानशा डोक्यात अशा तऱ्हेचे भयंकर विचार येत होते. अंगावर मधूनच काटा उभा राहत होता आणि पावले झपझप पडत होती. आता माळ लागला होता. अंधार जास्तच वाढत होता आणि माळावरचा मोकळा वारा अंगाला जोराने झोंबत होता. रात्रीची किरकिर कर्कश होत होती आणि सगळीकडे अगदी स्तब्ध होते. लांबून कुठून तरी क्वचित वस्तीवरच्या कुत्र्यांची भुकभुक ऐकू येई. शांततेचा डोह त्याने किंचित डोहल्यासारखा होई. क्षणभराने पुन्हा पूर्वीपेक्षा अधिक शांत होई. तुक्या झपाझप चालला होता. तो अंधार त्याला दचकवीत होता आणि भीतीचे काटे कुणीतरी काळजात रुतवीत होते. आपल्या पावलांचा आवाज जरी झाला तरी त्याचे काळीज लटकन उडत होते. पावले भराभर पडत होती आणि त्यामुळे त्यांचा पुन्हा मोठा आवाज येत होता. माळाच्या सरळ गेलेल्या वाटेकडे त्याने नीट निरखून पाहिले. पावलांचा आवाज येत होता. पुढे कुणीतरी भराभर चालत होते. अंधार होता, नीट दिसत नव्हते, तरी पण कुणीतरी चालत होते खास. तुक्याने डोळे फाडून बघितले. कोण चालले असावे? माणूसच असेल ना? का भूतभीत असेल? मग मात्र मेलो. पण छे, भूत कुठलेही असायला? भूतांच्या पावलांचा आवाज येत नसतो. बहुतेक कुणीतरी आपल्यासारखाच असावा. बघूया तरी. असलाच तर बरी सोबत झाली. एकमेकांच्या नादाने सोबतीने ही वाट तरी सरेल. असा विचार करीत तुकारामाने पावले झपाझप टाकली, अंतर तोडले आणि तो माणूस जवळ राहिला हे साधारण दिसल्यावर त्याने हळी दिली. ओ पाहुणं! समोर पांढुरके दिसणारे कोणीतरी थांबले. आवाज आला, कोण आहे? आणि त्या पाठोपाठ विडीच्या लाल उजेडाचा कण क्षणक्षण चमकला आणि नाहीसा झाला. आहे, माणूसच आहे. कारण भूत बिडी वडतं ही गोष्ट अजून तरी कधी आपण ऐकली नाही. मग राहिलेले अंतर झपाझप तोडून तुकाराम त्याच्याजवळ गेला आणि म्हणाला, कोणीकडे निघाला? या माळाच्या वाटणच ना? अंधारात तोंड नीट दिसत नव्हते, पण आवाज स्पष्ट ऐकू आला. होय, का बरं? काय नाही, चला सोबतीला गावलं कुणीतरी. असं बोलून तुकारामाने पावले पुढे टाकली. तो पाहुणाही हलला. का हो, सोबतीचं काय काढलं? बेता बेता काय रातच्या चालीला? आता तुकारामाने चंची काढली होती. खरे म्हटले तर मगापासून ती खिशात वळवळत होती, पण मगाशी भीतीमुळे तेवढी उसंत नव्हती. पण आता काहीच हरकत नव्हती. सुपारी कात्रीत तुकाराम बोलला, बेता बेता म्हणजे काय? अ लई भूताचा त्रास असतोय रातच्याला, आणि आज तर आमुषा हाय. मग असल काय करत्यात भूत आपल्याला? हा हा हो, असं बोलू नका, लई बारा गांड्याचे असतात एक एक, हाडळतो लई वाईट मानत्यात. अरे तसं मानत्यात नाही क, पाहुणा म्हणाला. पण एकाने बी भूत बघटलं नाही, ओगी आपला चावटपणा. म्हणजे तुमचा विश्वास नाही म्हणा की? अजिबात नाही. बघा दावला एकदा हिसका म्हणजे समजल. आत्ताच काय दावायचे दाव म्हणाव त्याला, बघू होऊन जाऊन दे. पाहुणा असा एकेरीवर आला तेव्हा तुकाराम गडबडला. त्याचे काळीज पुन्हा लुटलुटू उडू लागले. हो, खरंच एखाद्या भूताने ऐकलं आणि घेतलं मनावर म्हणजे मग आला का पश्चाताप? उगीच पिढा आपल्या पाठीमागं. काय बघायचं असेल ते एकला जाऊन बघ म्हणाव, आता हा ताप कशाला? मग तोंडातले पान थुंकून तो म्हणाला, जाऊ दे राव ह्या गोष्टी, उगीच भ्या वाटते या. भ्या वाटाय काय झालं? पाहुणा ऐटीने म्हणाला, मोप गोष्टी ऐकल्यात असल्या म्या, सांगू का तुम्हाला एखादी? हे ऐकल्यावर तुकाराम भयंकर घाबरला. भूताच्या गोष्टी चार माणसात बसून दिवसा उजेडी ऐकायच्या असतात. आमुष्याच्या रात्री गावाबाहेर माळावर जर ते ऐकू लागलो तर मग मात्र कठीण झालं. नका महाराज, आता या वक्ताला असलं काही काढू नका, लई खवीस आहेत भूत इकडची. असं तर अहो एकदा आमच्या गावातल्या सोनारावर भूत लई खुश झालं. तुकाराम उत्साहाने सांगू लागला. पाहुण्याची गोष्ट बंद करण्याच्या नादात आपणच एक गोष्ट सांगू लागलोत याची त्याला भानच नव्हते. हं, पाहुण्याने नुसता हुंकार भरला. का म्हणाल तर, अहो तो सोनार रोज आपला सोनं तापवायचा, लाल करायचा आणि पाण्यात बुडवायचा. त्याचा आवाज व्हायचा चुर्र असा. असा आवाज भूताला लई आवडायचा. निक्का तो आवाज ऐकायला म्हणून ते भूत रोज त्याला सोनं आणून द्यायचं रातच्या वक्ताला आणि म्हणायचं, तापी होते. कुठनं आणायचं सोनं? पाहुण्याने मध्येच विचारले. काय बाबा, आपल्याला ठाव नाही. तुकाराम दोन्ही गालांना हात लावून म्हणाला, आणायचं ते भडवं कुठून तरी, एवढं खरं. तर काय सांगत होतो? हा, आणायचं सोनं आणि त्या सोनाराला म्हणायचं तापिव तापिव, हा तापिव आणि आवाज काढ त्याचा. सोनार आपला तापवायचा की लाल होईस तर, मग पाण्यात घालायचा आणि जवा चुर्र असा आवाज यायचा त्याचा, तवा ते भूत हे हे करून खिदळायचं बघ, मग जायचं निघून. मग पुढं काय झालं? अहो, काय व्हायचं, ते सोनार गेला ना भिवून. अहो रोज रातच्याला पारेल हीच पिढा हो. ते भूत आपलं त्याच्या मांडीला मांडी लावून बसायचं, रोज नवीन सोनं आणून द्यायचं त्याला.
बरं होतं की मग. कशाचं बरं राव, सोनार लागला नाही या भीतीनं मारायला, पर ते भूत काय यायचं राही ना. मग सोनारानं काय केलं माहितीये का? सोनारानं घेतलं सोनं एकदा, हे लाल तापिवलं, बाहेर काढलं आणि जवा काय एकदम भूताच्या मांडीला चटका दिला त्याचा, हा पळून गेलं तिच्या बायला, पुन्हा काय हान बिगर परत आलं नाही. अशी गोष्ट आहे ती. गोष्ट ऐकून पाहुण्याला भीती वाटू लागेल अशी तुकारामाची कल्पना होती, कारण ती सांगताना तो स्वतःच घाबरला होता आणि इकडे तिकडे दचकून बघत होता. पण पाहुणा हसू लागलेला बघून त्याला आश्चर्य वाटले. काय माणूस आहे, भूताची एवढी भयंकर गोष्ट सांगून सुद्धा त्याला भीतीच वाटली नाही, म्हणजे आता कमाल झाली. मग तो थोडा रागावून म्हणाला, हसताय तुम्ही? पाहुणा हसत हसतच म्हणाला, <laughs> मग काय रडू? <laughs> बघा बर का, समजल एखाद्या येळेला, मग समजत हसणं येईल बाहेर. तुकारामाने कळकळीचा इशारा दिला आणि तसे करताना तोच पुन्हा जास्त घाबरला. येऊ द्या हो. पाहुणा दाट होत चाललेल्या अंधाराकडे बघून म्हणाला, काय होईल काय होऊन होऊन असं? आ त्या आव त्या गणप्यासारखं अन त्याच्या दोस्तासारखं होईल तुमचं. तुकारामाने अडखळत अडखळत सांगितले. त्यांचं काय झालं? पाहुण्याने आता तोंडावर धोतराचा सोगा घेतला होता, तरीही हसू बाहेर पडतच होतं. आता खरोखरच त्या माळावर अंधार चांगला दाटला होता. वारा सोसो करीत धिंगाणा घालीत होता. अंगाला झोंबून शहारे आणीत होता. माळावरची ती पिंपरणी आता लांबून अंधुक दिसत होती आणि तिची पाने विचित्रपणे सळसळत होती. सगळीकडे अगदी स्तब्ध होते. तुकारामाने इकडे तिकडे चोरटेपणाने बघितले. मग हळू आवाज काढून तो म्हणाला, तिची काय गंमत झाली, ते बी असंच दारू प्यायचं, दरोडे घालायचं आणि कुठं बी हिंडायचं भाडं. एकदा कुठं तरी घातला दरोडा आणि लांब गावाबाहेर गेलं तर ते हिरण आहे का माहिती आहे का तुम्हाला? हा, आणि धरमशाळा असल असल. पुढं काय झालं? पाहुण्याने खड्या आवाजात विचारलं. अहो हळू बोला. हा, तर बसले की धर्मशाळेत जाऊन संगट भाकरी बांधून आणलेल्या, दारू पिऊन ल्यास झालेले गडी मान लागले की चोरल्याला पायका मोजाया. समोर एक चिमणी निकी, ते पैसे मोजत्यात तवर भूतानं समद्यांच्या भाकरी टाकल्या खाऊन आणि अब अशी करून दिली ढेकर. जो तो म्हणतोय दुसऱ्यानंच दिली, जो तो म्हणतोय दुसऱ्यानं दिली ढेकर.
भूत जेवलं मरस्तोवर आणि लागलं की चिमणी इजवायला. पहिल्यांदा वाटलं चा बायली वाऱ्या बिऱ्याने इजली असल म्हणून पुन्हा लावली तर पुन्हा इजली. जे ते म्हणतंय तूची जीवलीस म्हणून तूची जीवलीस. मग मग काय, जावा पुण्यांदा लावली आणि बघायला लागले तेव्हा काय, अंधारात न एक हात पुढे येतोया आणि चिमणी चिवतोया, नुसती हाडकं चापली. मग काय, हो लाटा लाटा कापायला लागले समदे. हे सांगताना तुकाराम लाटा लाटा कापू लागला. पुढं पुढं काय, घाम सुटला समद्यांना, नाशाच उतरली पार. आता तुकारामाला घाम सुटला होता. हा मग मग ते भूत चढलं की हिरीजवळच्या झाडावर आणि दिली धाप दिशी हिरीत उडी टाकून धब्याल करून. पुन्हा काय बाय आवाज करीत आलं वरती. पुन्हा चढलं त्या झाडावर आणि पुन्यांदा ठोकली उडी हिरीत. रात सार ह्योच धुमाकूळ. झाडावर चढायचं, हिरीत उडी ठोकायचं, झाडावर चढायचं, हिरीत उडी ठोकायचं, दुसरी बातच नाही. ओ नुसतं झाडावर चढायचं आणि पुन्हा हिरीत उडी ठोकायचं बघा. मग काय झालं, काय व्हायचं, खाड दिशी दार उतरली सामद्यांची. फटफटस्तवर ह्योच दांगा आपला चाललेला. फटफटलो तवा पळत आले गावात. पुन्हा कधी रातच्याला बाहेर गेले नाहीत बघा. तुकारामाने गोष्टीचा समारोप केला आणि तो पाहुण्याकडे बघू लागला. आता तरी पाहुणा नक्की घाबरलेला असणार. भीतीने त्याचीही काळीज उडत असेल, आपल्यासारखाच त्याच्याही अंगाला घाम आलेला असेल खात्रीने, कारण गोष्टच तशी भयंकर सांगितली होती. कुणीही माणूस घाबरून गेला असता. पण पाहुणा परत खुदखुद असू लागलेला बघून तुक्याच्या कपाळाला आठ्या पडल्या. रागही आला. म्हणजे हा काय चावटपणा आहे, माणूस आहे का कोण आहे? भूताची गोष्ट ऐकायची आणि घाबरायचं नाही म्हणजे भलतेच काहीतरी. त्याने पुन्हा एकदा निक्षून सांगितले, तुम्ही हसताय हा, पर पस्तावाल बघा एखादी येळी. कुठं भेटत्याल भूत ते सांगा, यायचं नाही. हे ऐकून पाहुणा एकदम म्हणाला, का हो पैलवान, ही भूत असत्यात तरी कुठं? मग त्यावर तुकारामाने जी माहिती सांगितली त्यावरून पाहुण्याला एवढं समजलं की ही भूते कुठेही असू शकतात. ती अमक्या ठिकाणी नाहीत असे कुणालाही छातीवर हात ठेवून सांगता यायचं नाही. कदाचित ती सध्या आपल्या घराच्या माळवदावर बसलेली असतील. कदाचित ती अगदी याच वेळी आपल्या पाठीमागून पावले टाकीत अगदी आतबीने येत असतील. साधारणपणे सांगायचं म्हणजे ती कुठल्याही पडक्या वाड्यात, विहिरीत, मसनवटीत असतातच. विशेषतः विहिरीत हडळ असते आणि ती सुंदर बाईचं रूप घेऊन इकडे तिकडे हिंडत असते. कुणी एकटा दुकटा आढळला तर त्याला विहिरीत नेऊन मारते, बिलकुल हयगय करीत नाही. पिंपळावर तर मुंजा अटकून असतो आणि वड, पिंपरणी, लिंब अशा झाडांवरही भूते माकडासारखी गर्दी करून बसलेली असतात. दिवसा ती काही करीत नसली तरी रात्रीच्या वेळी त्यांना उजाडतं. त्यावेळी मात्र ती कुठेही आणि कुणाच्याही वेशात भेटतात.
त्यांचे पाय उलटे असतात असं म्हणतात, पण तसे काही त्यांच्यावर बंधनच आहे असे नाही. अमावस्येच्या रात्री तर ते हमखास फिरायला निघालेले असतात. अशा वेळी त्यांच्या संबंधी काही बोलणे अगर त्यांच्या दृष्टीस पडणे हे धोक्याचे असते. आता माळ निम्म्याच्या वर तुडवून झाला होता आणि समोरचे एकुलते एक पिंपरणीचे झाड जवळ येत चालले होते. वाऱ्याने त्याची पाने विचित्रपणे सळसळत होती. झाडाची रस्त्यावर पडलेली सावली त्या अंधारातही चांगली दिसत होती. सावलीचा तो काळा डाग रस्त्यावर चमत्कारिक रीतीने हलत होता. तुकारामाने सांगितलेली माहिती ऐकून घेतल्यावर भावना काही बोलला नाही, तसाच पुढे चालला. डोके खाली करून मग त्याने खिशातली विडी काढली, काड्याची पेटी काढली. नंतर तो म्हणाला, या पिंपरणी खाली बसायचं का दोन मिनिटं? ते ऐकून तुकाराम एकदम गडबडला आणि बावरून म्हणाला, आ आणि ते कशाला हो? बिडी वडायची, या माळावर काडी पेटायची नाही, बसू तिथंच आणि निघू लगेच. काय? नाही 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 ते ते खरं आहे तुमचं, पर पर काय? अहो नाही, त्या पिंपरणी खाली नका हो, पुढं वाडा कुठं तरी. गाव भ्या वाटतंय का काय? भ्या म्हणजे भ्या म्हणजे काय? हा पर वाटतंय थोडं खरं. भूत असेल मानता वय तिथं. अहो नाव काढू नका हो त्याचं. तुकारामाला घाम फुटला. काय या वागताला ईशाची परीक्षा बघताय, उगी आपलं चला की गुमान पुढं. काय बेताय राव, बघू दे तरी मला एकदा कसलं असतंय भूत ते. आणि तुम्ही बी बघा माझ्या संगट. हॅ हॅ आपल्याला नाही बघायचं. हा. तुकाराम भिवून म्हणाला, हो आपल्या उद्धटपणामुळे खरोखरच भूत येऊन समोर उभं राहायचं, ह्या निसंगाला काय त्याचं, पण आपण आपलं जपलं पाहिजे. चला हो, एकदा बघाच गंमत, आलंच भूत तर बिडी देऊ त्याला वाढायला, चला. भूत बिडी वडतं? तुकारामाने तशाही स्थितीत जिज्ञासेने विचारलं. न वाढायला काय झालं, भूतच आहे ते, माणसासारखंच सगळं असतंय त्याचं. अहो सिगरेट सुद्धा वडतं एखाद्या बारीला. अगं बाबो, तुकाराम घाबरून म्हणाला, आणि हाडळ असली तर? ती बी वडती आहे सिगरेट, त्याला काय धाडा आली या, लई सुधारल्यात भूता आता. अगं बाबो, तुकारामाने पुन्हा आश्चर्य व्यक्त केलं. ही भूताची माहिती त्याला अगदी नवीन होती. भूतातल्या त्या बाया देखील सिगरेट ओढू लागल्या म्हणजे कमाल झाली. आणि तो पिंपळावरचा मुंजा, तो सुद्धा बिड्या ओढतो का, असा प्रश्न त्याच्या अगदी तोंडावर आला होता. पण सगळे ओढतात म्हटल्यावर त्यात तो आलाच. बामणाची लहान पोरे देखील बिड्या ओढू लागली. हा, खरं ना हो, का चेष्टा करत आहे माझी? असं म्हणत तुकाराम दबकत दबकत पाहुण्याच्या पाठोपाठ झाडाकडे गेला. पाहुण्याने त्याला धीर दिला तरी त्याची भीती अजिबात गेली नव्हती. त्याचे काळीज सशासारखे उडत होते आणि सगळ्या अंगावर काटा उभा राहिला होता. एकट्याने पुढे जायची भीती वाटत होती, म्हणूनच तो पाहुण्याबरोबर थांबायला तयार झाला होता. ते दोघेही जरा अंतर ठेवून झाडाच्या बुंध्याला टेकून बसले. अंधारातच बसले. समोरून माळावरचा वारा सुसाट्याने येत होता. त्यांच्या अंगावर झेप टाकीत होता. झाडाची पाने जोराने सळसळत होती आणि फांद्या वेड्या वाकड्या हलत होत्या. रात्रीची किरकिर इतकी वाढली होती की नीट आवाजही ऐकू जात नव्हता. सगळीकडे अगदी शांत आणि उदास होते. तुकारामाने आभाळाकडे बघत चांदण्या मोजल्या. मग त्याला पान तंबाखूची आठवण झाली. खिशातली चंची काढून त्याने वर गुंडाळलेला दोरा उलगडला. त्यालाच अडकवलेल्या अडकीत त्याने सुपारी कातरली, भुगा तोंडात टाकला. मग पान काढून ते पुसले. चुन्याच्या डबीला नख लावून चुन्याचे पट्टे अंधारातच पानावर ओढले. कात खाल्ला, तंबाखू खाल्ली. दोन मिनिटं चघळून शेजारी पिंक टाकली. अशी चार दोन मिनिटं गेली. थुंकून थुंकून पान संपून गेले. गालातून जीभ फिरवून तुकारामाने राहिलेला भागही तोंडाबाहेर टाकून दिला. मग मात्र त्याला अस्वस्थ वाटू लागलं. कुणीतरी भीतीचा काळा पंजा त्याच्यासमोर धरू लागलं आणि त्याचा जीव वरखाली होऊ लागला. या पाहुण्याच्या नादानं आपण इथे भयान वेळी बसलो, नाहीतर बाप जन्मी कधी बसलो नसतो. नसती बिलामत. एखाद्या वेळी दिसला वेडावाकडा प्रकार म्हणजे गच्छंतीच व्हायची. छे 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 छे, इथं बसण्यात फार गाढवपणा आहे. अजून कसं या पाहुण्याचं बिडी ओढणं संपलं नाही? अशा विचारात इतका वेळ उगीच इकडे तिकडे फिरवीत राहिलेली आपली दृष्टी त्याने पाहुणा बसला होता त्या जागेकडे वळवली आणि तो म्हणाला तो म्हणाला पण पण म्हणाला काही नाही. त्याची दातखिळच बसली, कारण त्या ठिकाणी पाहुणा नव्हताच, कुणीच नव्हतं. झाडाच्या बुंद्याला टेकून जिथे तो मगाशी बसला होता ती आता जागा रिकामी होती, पूर्ण रिकामी. आणि त्या ओसाड भयान माळावर त्या पिंपरणीच्या दाट काळ्या सावलीखाली तुकाराम एकटाच होता, अगदी एकटा. काय झालं ते प्रथम त्याला समजलंच नाही. मग कुणीतरी भयानक भीतीचे थंड आणि बधीर करणारे हबकारे त्याच्या तोंडावर मारले आणि त्याच्या सर्वांगात मुंग्या पसरल्या. एक मोठी किंकाळी फोडावी असं त्याला वाटलं, पण त्याच्या तोंडातून शब्दच बाहेर पडेना. एक क्षणभरच हे असं झालं. मग एकाएकी त्याच्या पायात विलक्षण गती आली. तो पळाला. डोळे फिरवीत, चेहऱ्यावरून घामाचे ओघळ येत आणि तोंडावाटे अक्षरही न काढत तो पळत सुटला. गावाच्या दिशेने आलेल्या वाटेने तो चौखूर उधळला, पार दिसेनासा झाला. तो गावात येऊन पोहोचला तेव्हाही त्याच्या तोंडून एक अक्षर बाहेर पडत नव्हतं. सगळे कपडे भिजून चिम्म झाले होते आणि त्याला विलक्षण धाप लागली होती. लोकांनी त्याला नीट बसवलं, पाणी पाजलं आणि विचारलं, अरे तुका, अरे तुका काय झालं, कशाला भेलास?
आपण पाच पन्नास माणसात आहोत हे चांगलं डोळ्यांनी बघितल्यावर तुकाराम सावध झाला. त्याने तोंड उघडले. तो म्हणाला, भयंकर भयंकर, फार भयंकर. अरे पण काय काय भयंकर? माळावरच्या त्या माळावरच्या पिंपरणी खाली एका भूताची गाठ पडली. त्याची माझी कुस्ती झाली. फार चितपट केलं त्याला मी. तवा खवळून माझ्या अंगावर आलं आणि माळ सरस्तोवर माझ्या मागं आलं. आणि असं म्हणून तुकारामाने पहिल्यांदाच किंकाळी मारली आणि तो बेशुद्ध पडला. तिकडे तो पाहुणा. समोरून सारखा वारा येत होता, विडी पेटता येईना म्हणून पाहुणा आपल्या जागेवरून उठला आणि झाडाच्या पाठीमागे जाऊन बसला. तिथे वारा अगदी बंद होता. काडी ओढून त्याने बिडी पेटवली. तिचे चार दोन मनसोक्त झुरके घेतले आणि नाकातोंडातून गरम धूर काढीत तो अगदी निवांतपणे पडून राहिला. त्याला आपल्या सोबत्याचे हसू येत होते. काय सारखा भूताची भीती दाखवित होता. बघितलं तर पैलवान हत्तीसारखा गडी, पण उगीच मिलमिशा. स्वतःच गोष्ट सांगतोय आणि स्वतःच लटलट कापतोय. सारखं भूत दिसल भूत दिसल म्हणतंय, धाक घालतंय. या विचारात काही मिनिटे गेली. आपल्या त्या पैलवान सोबत्याचे एक अक्षरही ऐकू आले नाही हे बघून पाहुणा मनात चमकला. गडबडीने बिडी विझवून तो अलीकडच्या बाजूला आला. त्याने बघितले बघितले पण कुणीच नव्हतं तिथं. तो पैलवान बसला होता, ती जागा अगदी रिकामी होती. त्या ओसाड माळावर दाट सावलीच्या पिंपरणीखाली तो अगदी एकटा होता आणि रात्र अमावस्येची होती. ते बघून पाहुणा एकदम बधिरला. काय झाले ते प्रथम त्यालाही नीट समजलं नाही. डोळे चोळून त्याने पुन्हा एकदा नीट बघितलं आणि मग भयंकर त्याचा अर्थ त्याच्या ध्यानी आला. मग तो तिथे थांबलाच नाही. भीतीने गुरासारखा ओरडला. त्याचे सगळे रक्त उलते पालते झाले आणि एक किंकाळी फोडून तो विलक्षण वेगाने पळाला. दगडा धोंड्यातून, ओढ्या नाल्यांतून, रानावनातून पळाला. पळताना त्याने एकदाही मागे वळून पाहिले नाही. तोंडावरून घामाचे पाट वाहताय, चेहरा पांढरा फटक पडलाय, छाती भात्यासारखी वर खाली होते. अशा स्थितीत तो कुठल्या तरी वस्तीला येऊन पडला. मरू घातलेल्या जनावरासारखा फेस घालू लागला. ऐकलं का? अशा रीतीने पिंपरणीवरच्या भूताने आल्या आल्या दोन माणसांना दणका दिला बरं का. ते भूत पुढं लवकरच मोठं झालं. त्याची वंशावळी वाढली. जाता येता माणसांना अडवून त्यांच्याशी ते दंगामस्ती करू लागलं. कुणी त्याला झाडाच्या बुंध्याला टेकून सबंध रस्त्यावर पाय पसरून बसलेलं स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं. अमावस्येच्या रात्री कुणी सबंध माळावर दिवट्याच दिवट्या नाचताना पाहिल्या. त्यावरून तिथे शे दीडशे तरी भूते असावीत असे लोकांना स्पष्ट कळून चुकले.
आता ती वाट बंद झाली आहे. रात्रीच्या वेळी तर तिकडं कुणी फिरकतही नाही. येऊन जाऊन गावातले धाडसी लोक तिथं अमावस्येच्या रात्री जातात, भूतांच्या दिवट्या नाचताना बघतात आणि त्यांच्या पंक्तीला बसून जेवण करून माघारी येतात. आणि तुकाराम लांडगे आपला पहिलवान हो, तुकाराम लांडगे नेहमी गुंडगुळ्याच्या माळावर आपण भूताशी कशी कुस्ती केली आणि त्याला चितपट कसं केलं याचं फक्कड वर्णन लोकांना सांगत बसलेला असतो. असा हा भूताचा जन्म.